बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी महायुतीकडून आज उमेदवारी जाहीर झाली. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये भाजपच्या रूपाराणी निकम यांच्या उमेदवारीची घोषणा केली. तत्पूर्वी भाजपच्या नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक घेऊन नामदार पाटील यांनी सर्वांची मतं जाणून घेतली. महापौर आणि स्थायी समिती सभापती पद भाजपला मिळणार आहे, तर उपमहापौर पद शिंदेगट शिवसेनेला मिळणार आहे. महायुतीमध्ये जनसुराज्य पक्षही सहभागी असल्याचं नामदार पाटील यांनी सांगितलं. पण महापौर पदाचा कालावधी किती असणार याबाबत मात्र त्यांनी भाष्य करण्याचं टाळलं.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. आरक्षण सोडतीत पहिल्या अडीच वर्षासाठी महापौर पद ओबीसीसाठी राखीव झालंय. त्यामुळे या पदावर भाजपकडून कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. महापौर पद भाजपला, उपमहापौर पद शिंदेगट शिवसेना किंवा जनसुराज्यला आणि स्थायी समिती सभापतीपद भाजपला असा महायुतीच्या पदवाटणीचा फॉर्म्युला ठरलाय, असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. Kolhapur महापालिकेची स्थापना झाल्यापासून पहिल्यांदाच महापौर पदावर भाजपची वर्णी लागणार असल्याचं नामदार पाटील यांनी नमूद केलंय. रूपाराणी निकम यांना महापौर पदाची उमेदवारी दिल्याची घोषणा नामदार पाटील यांनी केली.
इथल्या नेतृत्वाने सहा नावं सुचवली होती, ज्यात प्रमोद भगवान देसाई, रूपाराणी संग्रामसिंह निकम, विशाल किरण शिराळे, वैभव अविनाश कुंभार, विजयसिंह वसंतराव देसाई, विजयसिंह पांडुरंग खाडे पाटील. तर त्यातलं आमच्या प्रामुख्याने दोन नेते, राज्याचे अध्यक्ष रवीजी आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, यांनी आम्हा सगळ्यांशी चर्चा करून रूपाराणी संग्रामसिंह निकम हे नाव महापौरासाठी फायनल करून मला घोषित करण्याचे अधिकार दिले. आम्ही पाठवलेलाच कागद हा त्यांनी परत पाठवून त्याच्यावर ह्या नावाची घोषणा करा.
पत्रकार परिषदेपूर्वी भाजपच्या नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक घेऊन रूपाराणी निकम यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. राज्यातील एकूण तीस महापालिकांपैकी चोवीस ते पंचवीस ठिकाणी भाजप महायुतीची सत्ता आली आहे. Kolhapur आत भाजप वाढीसाठी सुभाष वोरा, बाबा देसाई यांनी खडतर प्रयत्न केले. यंदाच्या महापालिका निवडणुकीत खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, प्राध्यापक जयंत पाटील यांच्या प्रयत्नांमुळे भाजपला चांगलं यश मिळालंय, असे गौरवोद्गार नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी काढले. परिवहन समिती, शिक्षण मंडळ समितीमध्ये अभ्यासू लोकांना संधी दिली जाईल, असंही नामदार पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, प्राध्यापक जयंत पाटील, राहुल चिकोडे उपस्थित होते.